Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मासोळी धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मासोळी धरणाच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्यामुळे कोणत्याही क्षणी नदीपात्रात विसर्ग होऊ शकतो. त्या अनुषंगाने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मासोळी मध्यम प्रकल्पाची दिनांक 1 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता पाणी पातळी 415.30 मीटर असून सद्यस्थितीत उपलब्ध पाणीसाठा 21.606 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 80% इतका झाला आहे. प्रकल्पातील सद्यस्थितीत उपलब्ध जलसाठा व येणाऱ्या पाण्याची आवक बाबी लक्षात घेता धरणाच्या सांडव्याद्वारे कोणत्याही क्षणी नदीपात्रात विसर्ग होऊ शकतो. त्यामुळे नदीपात्रातील पाणी पातळी काढून पूरस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे गंगाखेड तालुक्यातील नदीकाठचे गाव इसाद, कौडगाव, मरडसगाव, गोपा, इरळद, नरळद, वाघळगाव या गावांना सतर्क राहावे. तसेच नदीपात्रात कोणीही प्रवेश करू नये व कुठलीही जीवितहानी व वित्तहानी होऊ नये याकरिता प्रशासकीय स्तरावरून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, गंगाखेड यांनी दिला आहे. प्रतिनिधी शांतीलाल शर्मा, परभणी, पालम.
मध्यम प्रकल्प असलेलं मासोळी हे धरण 2022 आणि 2023 यावर्षी भरलेलं नव्हतं आणि या 2 वर्षाच्या कालखंडानंतर 2024मध्ये आज प्रथमच धरण 100% भरून ओव्हरफ्लो झालेलं आहे. एकूण 24 दशलक्ष घनमीटर क्षमता असलेलं हे धरण आज पूर्णपणे भरलेलं आहे. धरण मागील 2 वर्षी भरलं नसल्यामुळे गंगाखेड शहर व तालुक्यातील जवळपास 15 गावांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झाला होता. धरण 100% भरलं असल्यामुळे यावर्षी ग्रामीण भागासह शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकाली निघणार आहे. धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे व सलग पुढील 3 दिवस अतिवृष्टीचा इशारा असल्यामुळे तालुक्यातील या नदीच्या काठी असलेले जवळपास 5-6 गावं, जसं की वाघलगाव, इसाद, कोरडगाव, इरळद, नरळद आणि गोपा या गावांच्या नागरिकांना सुरक्षिततेसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच गंगाखेड, पूर्णा आणि पालम या तिन्ही तालुक्यातील सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आलेली आहे. कुठलीही अप्रिय घटना घडणार नाही यासाठी यंत्रणा सज्ज आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.